केव्हा फुटली नाली? केल्या केल्या फुटली, केव्हा फुटली?
नाली केलेला 4 रोजाला फुटले.
गेल्या रात्री संध्याकाळी तुटली. केल्या संध्याकाळी दुसऱ्या दिवशी.
केलं दुसऱ्या दिवशी फोडून देतात ट्रॅक्टरवाला.
हां.
माझं नाव शेख साजिद छोटूमिया. हा माझ्या घरासमोर नाली गुत्तेदारानं करून केल्यानंतर 2-3 दिवसामध्येच नाली फुटून गेलेली आहे. गावातील हा मुख्य रस्ता असून या रस्त्यानं वाहतूक जास्त आहे आणि इथं पूर्ण नालीचं घाण पाणी साचून मच्छर वगैरे होऊन आम्हाला त्रास होत आहे. याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
किती दिवस झालं काय नाली फुटून?
नाली फुटून 15 दिवस झालेला आहे. 15 दिवसाचं पावसाच्या पाण्यामुळे तर आम्हाला अति त्रास होत आहे. इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अति त्रास आहे. इथून सगळं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे इथं आणि याच्याकडे ग्रामपंचायत काही लक्ष देत नाही.
गुरं वासरं लेकराची अवस्था व्हायली आणि इथं पाय मोडून हे व्हायलेत आणि गजाळी लागाली आणि काम बोगस झालंय आणि कामाकडे लक्ष नाही.
काय हो साहेब, हे परेशानी हे सगळे मच्छर व्हायले तिथं. हा, हे सगळं बोगस काम करून ठेवून दिले.
त्याच्यामुळं गाववाल्याचे लक्ष नाही
3 दिवसामध्ये उकळून गेलं. हा, शाळेच्या लेकराला जाता ना आले रस्त्यातून या.
शाळेच्या लेकराचा उल्लेख.
आणि इथून जास्तीत जास्त वाहनाचा जास्त लोड होऊन गेलेला आहे.
कसं जावं आता लेकरं, माणूस सुद्धा चालताय ना आले.
त्याच्यामुळे लक्ष द्यावे, आमची एवढीच विनंती आहे.
हा.